अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. मोठी बातमी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आता पवित्र पोर्टलवरून 2024-25च्या संच मान्यतेनुसार होणार. पदभरती संस्थांना भरावे लागणार शिपाई. 8 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची पदे पवित्र पोर्टलद्वारे भरली जातात. याच धर्तीवर आता खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील प्रयोगशाळा सहाय्यक, कनिष्ठ लिपिक व ग्रंथपाल अशी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे देखील पवित्र पोर्टलमधून भरली जातील. शालेय शिक्षण विभागाने तसा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. राज्यातील खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये सुमारे 25,000 शिक्षकेतर कर्मचारी मंजूर आहेत. त्यापैकी 9,500 ते 10,000 पदे सध्या रिक्त आहेत. मात्र 2024-25च्या संच मान्यतेनुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती केली जाणार असून त्यानुसार किती पदे रिक्त व अतिरिक्त आहेत याची आकडेवारी समोर येईल. त्यानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीची प्रक्रिया राबविली जाणार आहे. तत्पूर्वी शालेय शिक्षण विभागाने 15 मार्च 2024 रोजी काढलेल्या पटसंख्येच्या सुधारित शासन निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. त्यावर न्यायालयाने स्टेटस को दिला असून आता न्यायालयाच्या अंतिम निकालानंतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती होईल, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले. माध्यमिक शाळांमध्ये 8,500 शिक्षकांची भरती. खाजगी अनुदानित माध्यमिक शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या सुरू आहे. प्रत्येक पदासाठी 10 उमेदवारांना मुलाखतीसाठी त्या त्या संस्थांमध्ये पाठवले आहे. त्यांच्या मुलाखती होऊन निवड झालेल्यांना संबंधित शैक्षणिक संस्थेकडून नियुक्तीपत्र दिले जाईल. साधारणतः 8,500 शिक्षकांची भरती ही या टप्प्यात होणार असून 30 जूनपर्यंत सगळेजण नियुक्ती होतील असे नियोजन असल्याची माहिती शिक्षण आयुक्तांनी दिली. संस्थांनाच भरावी लागणार शिपाई पदे. शासनाच्या निर्णयानुसार वर्ग 4मधील पदभरती बंद झाली आहे. त्यामुळे शैक्षणिक संस्थांमधील शिपाई पद यापुढे आता शासनाच्या अनुदानावर भरता येणार नाही. शिपाई पद आता कायमचे रद्द झाल्याने शाळेमधील शिपाईची कामे करण्यासाठी संबंधित शैक्षणिक संस्थांना स्वतःहून शिक्षक शिपाई पदे भरावी लागणार आहेत. त्यासाठी शासनाकडून कोणतेही अनुदान दिले जाणार नाही, असे अधिकाऱ्यांनी यावेळी स्पष्ट केले. शासनाला तसा प्रस्ताव. स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित शाळांमधील शिक्षकांची भरती सध्या पवित्र पोर्टलमधूनच ह्या धर्तीवर शिक्षकेतर कर्मचाऱ्याची भरती पवित्र पोर्टलद्वारे होण्यासाठी तसा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. सचिंद्र प्रतापसिंह, शिक्षण आयुक्त.